ठेवा. माझ्या लाईव्ह संपल्याबरोबर स्वयंपाक करून घेतो पहिले. मला व्हिडिओ पण एडिट करायला लागतो, लय टाईम लागतो मग. हां, रात्रच होती लय अडचण. तो भाजीचा कोपर तेवढा पाठवून द्या बरं लेकरा इकडे. बोलता बोलता माझ्या भाजी तरी तोडून होते. तुम्ही डबल चालले की काय?
जावं लागतं मग थोड्या वेळानं.
चार्जिंग लावून राहिले का सध्या येतो?
चार्जिंग लावून थोडा वेळ.
हो का? बरं, पा तुमच्या मनानं काय निघता का चार्जिंग लावता तर मला सांगा फक्त निघायच्या पहिले. एवढे कपडे काढून काढून फेकू राहिला.
तेवढे पाय बरं, तेवढे फेकले तर पाय केवढे फेकले. धुवा लागतात बरे.
उद्याचा वार.
शनिवार मी नाही चाललो उद्या.
काऊन?
सकाळची शाळा उद्या.
मग असू दे ना. हा, ते नाही, शाळेत जायचं.
उद्या रोज घासून खाएंगे, उद्या रोज घासून खाएंगे.
आ आ उद्या नाही, कोण सांगितलं तुला?
हां, उद्या आहे. मलेच माहीत आहे.
नाही ना रे बा, उद्या नाही ना रे बा.
तो मलेच माहीत आहे ना.
हाय, कोण आलं? हाय.
काही सांगू नको.
चला, कमेंट करा पटापट. चला या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आण रे तो कोपर तेवढा. चला, कोण आलं लाईव्ह मध्ये सांगा पटकन, कमेंट करा. कमेंट करून सांगा कोण आहे लाईव्ह मध्ये सध्या उपस्थित. उपस्थिती कोणाची लागली आहे लाईव्ह मध्ये सांगा. आ लाईक केले आहे ताई. अरे वा वा वा, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे लाईक केल्याबद्दल तुम्ही. धन्यवाद धन्यवाद. चला या सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर लाईव्हला जुडा. पण गेला का बाहेर तिकडल्या तिकडे डायरेक्ट?
मग जाऊ दे, काळा असेल ना.
चहा आहे, चहा घेतो का? मग आता एकटीसाठी केलता मी ना.
मला ब्लॅकचा भाव आवडत नाही. मला ब्लॅक
<laughs> नाही रे, त्यासाठी पण करून ठेवला होता ना मी ना.
काय?
पण माझ्यासारखा थोडी ना केलता.
चहा. हम्म.
चांगलं केला मी.
पण माझ्यासारखा थोडी ना केलता.
तुझ्यासारखा नाही केला, मग कोणासारखा?
रॅप सारखा केला ती. रॅप सारखा केला ते मला नाही आवडत तो.
ते घे, ते मागचं ते घे.
काय?
ते जुनं वालं पुस्तक नाही तर ते हे घे. तू पन्नी घे, पन्नी घे तेवढी पांढरीवाली. अरे देवा देवा देवा, कमेंट सुरू झाली आहे ती. बरं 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 बरं, थांबा थांबा एक मिनिट, मला फक्त भाजी ठेवू द्या बरोबर. आणि आता धडा धड धडा धड धडा धड वाचतो करतो कमेंट, फायरिंग करतो कमेंट आली वाचन मी.
मला आता वाटतच नाही.
हम्म? काय म्हणता? लाईक केले ताई, thank you, धन्यवाद भाऊ. मी आलो. अरे वा वा वा, thank you thank you. Sanju भाऊ चहा घेऊन आले का हो? अरे वा मस्त संजू भाऊ, thank you thank you हा चहा आणल्याबद्दल. मला बिस्किटचा पुडा पण पाहिजे, भूक लागली. संजू भाऊ बिस्किटचा पुडा पण आणा. भारत दादा लाईक केलं, thank you. आणि काय म्हणतात, चहा आणला भारत दादानं. अरे वा, सगळेसाठी पा संजू भाऊ तुम्हाला मागं पाडलं, इथला मोठा चहा आणला त्यानं. संजू भाऊ लाईक केला, धन्यवाद भाऊ. हां, पण मला लाईक तर एकच दिसून राहिलं गडे हो.
मी तिथं जास्त आणू शकतो.
भारत भाऊ नमस्कार म्हणतात संजू भाऊ. संजय दादा नमस्कार म्हणतात भारत भाऊ. चला पुढं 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 पुढं.
मी माहिती केवढा चहा आणू शकतो?
चला सगळ्यांनी पटापट कमेंट करा.
हे बाय, मी एवढा चहा आणू शकतो की तुले ते वर्धन रोल हे करायसाठी, स्किप करायसाठी एक घंटा लागू शकतो एवढा.
एवढा चहा. भारत मामा आले चहा घेऊन, संजू मामा आले. चला पुढे काय म्हणतात संजय दादा नमस्कार.
इतका हे तरी दोन तीन चार पाच सहा कप आहे.
हा चला संजय दादा नमस्कार म्हणतात भारत दादा.
3000 4000.
भाजी माहिती आहे काय, मेथीची भाजी आणून तर देतात तुमचे दाजी, पण मेथीची भाजी तोडू नाही लागत कधीच. काय होते काय माहिती, त्याला म्हटलं तोडा म्हटलं की म्हणतात जाय तूच तोड आणि तूच खाय. आता मले पाहिजे डेली मेथीची भाजी. माणूस लयच बदमाश आहे. म्हणजे पुढच्या महिन्यात बिस्किटचा पुडा पाठ, आणि आता या महिन्यात मग राहा तसंच आम्ही आहे ना, या महिन्यात फक्त कोल्हा वाटा म्हणजे ओला ओला चहाच प्या फक्त, बिस्किटचा पुडा नाही. रात्री लाईव्ह नाही म्हटलं, आता रात्री कसं मग ते व्हिडिओ एडिट वगैरे करायचे राहतात ना, म्हणून म्हटलं जाऊ द्या म्हटलं, आता पहिले लाईव्हमध्ये येऊन पाहतो म्हटलं. हे कामं करावंच लागतात, या कामासाठी बसा लागते, तर मग हे बसता बसता म्हटलं कामं चालता चालता तुमच्यासोबत बोलणंही होऊन जाते. रात्री झोप येते हो, 10:30 11 11:45 वाजतात डोळे लागतात, गचाल डोळे लागतात, डुलके येतात. म्हणून संजय भाऊ दात काढून राहिले, <laughs> भारत दादा दात काढून राहिले. काय झालं, काहून हसून राहिले तुम्ही दोघं पण? हा तुम्ही दोघं काहून हसून राहिले सांगा. मेथी भाजी पाठवा, मेथीची भाजी पाठवू? बर बर बर. काहून हसू राहिले? मी म्हटलं की बा दाजी म्हणतात की तूच तोड आणि तूच खाय म्हणून. हो ना, दाजी कधी पण म्हटलं का नाही मेथीची भाजी तोडू लागा ना उलची, म्हणतात जाते तूच तोडत बस आणि तूच खाय ते भाजी करून. आता मला डेली डेली भाजी आवडते ही भाकर संग खायला. माणूस लय सोबत आहे. कच्ची नको, मला तव्यावरलीच आवडते. मेथी भाजी पाठवा. हो पाठवते पाठवते. हा आता सस्ती झाली ना हो, सस्ती झाली, 10 रुपयाला अर्धा किलो. 10ले अर्धा किलो झाली आता मेथीची भाजी. नाही तर किती महाग, 25 रुपये 30 रुपये पाव राही, पावभर. आणि आता पावभर नाही, आता अर्धा किलो भेटते, ते पण 10ले. आता सस्ती झाली. आणि हिवाळ्यात मेथी खाणं चांगलं असतं का नाही बरं? मजबूती राहते ना जिबीले. काय शिजवा मग 8 भाकरी पाहिजे कमीत कमीत गड्डी. हो का? शिजवा मग 8 भाकरी पाहिजे कमीत गड्डी. बरं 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 बरं. हो का? 8 भाकरी खाता का तुम्ही? खाल्लं पाहिजे हं? 8 भाकरी खाल्ल्याच पाहिजे, सांगून देतो तुम्हाला. बरं बरं बरं. मेथी घ्यायला पडत पडत आले का <laughs> भारत दादा? अरे बापा रे, पळत धावत येऊन राहिले तुम्ही तर मेथी घ्यायला बापा.
या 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 या, पटकन पटकन पळत धावत या, मेथीची गड्डी घ्यायला या. चला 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 चला, मेथी घ्या, मेथी मेथी मेथी, सांबार पालक घ्या, मेथी सांबार पालक, वांगे, मिरच्या, भेंडी, भोपळा, दुधी भोपळा, कारले. चला या पटकन, शेवगा शेंग घ्या. कोणाकोणाला काय पाहिजे चला या सगळ्यांनी पटापट. भाजीपाल्याचं दुकान लावलं ना मी ना, मी खरंच लावलं होतं भाजीपाल्याचं दुकान. हां, तुम्हाला खोटं वाटू राहिलं का? मेथी सासरवाडी आहे ताई. शिजवा मग 8 भाकरी पाहिजे कमीत कमी. बरं, आणि मेथी घ्यायला पळ सुटले. सासरवाडी आहे ताई म्हणजे काही समजलं नाही मला. सासरवाडी आहे ताई मध्ये तुमची सासरवाडी आहे का? सासरवाडीतून येता का पळत धावत इकडे? सांगा काय म्हणायचं आहे, मला काही समजलं नाही तुमची कमी. किलोवर मेथी भाजी, किलोवर मेथी भाजी. हो, किलोवर आहे ना मेथी भाजी. तुमच्याकडे किती म्हणजे कसं काय असते? हां, अर्धा किलो 10 रुपयाले, 20 रुपये किलो आहे मेथी. तुमच्याकडे कशी काय? म्हणजे माहीत आहे का, माझ्या आईकडे माहीत आहे का, आमच्याकडे गड्डी असते असं होय का? आमच्याकडे किलोवर आहे, किलोवर. आईच्या इकडे आहे ना बुलढाणा जिल्ह्यातनी गड्डीवर राहते. बुलढाणा आईचं गाव जे आहे ते बुलढाणा जिल्हा आहे ना, तर तिकडे गड्डीवर राहते. आणि इकडं अकोला जिल्ह्यात ना किलोवर राहते. कारण की माझं लग्न झालं होतं ना नवीन नवीन, तर त्यावेळेस मी पण का नाही मार्केटमध्ये गेली काही भाजीपाला आणायला काही गेली तुमच्या दाजीबरोबर, की मग मी गड्डीन मागं जा, संभार काय गड्डी आहे, पालक काय गड्डी आहे, मेथी काय गड्डी आहे, चवळी काय गड्डी आहे. तर ते लोक हसतात बाई म्हणत गड्डीनं नाही भेटत, पावानं भेटीन, किलोनं भेटीन. म्हटलं हो का? मग तेव्हा जाऊन मला माहीत पडलं की इकडे किलोनं भेटते, पावानं भेटते, असं होते. हा, किलोवर भेटते. जय भीम ताई, जय भीम आनंदाचा जय भीम. बोला अंबोरे भाऊ, का हो लय दिवसानंतर आले बापा, कुठे गेलते एवढे दिवस? हा, किती महिने झाले, एवढ्या महिन्यापासून आले नाही काय नाही तुम्ही लाईव्हले, काहीच नाही. इकडे गड्डी नसते हो, सासरवाडी आहे आत्ता. असंच असं सासरवाडीमध्ये आहेत आता. हो का, सासरवाडीले का हो? थंडीच्या टायमात सासरवाडीला कायले गेले हो तुम्ही? काय घेऊन गेले आता सासरवाडीले सांगा? लाडाचा जवाई हो, वहिनी गेल्या होत्या, बरोबर आहे का? वहिनी सासरवाडीला जायला होती आहे, बरोबर आहे. वहिनी साहेब आणायला गेले आहे ना. लाडाचा जवाई आलाय सासरवाडीला.
काय म्हणता? बायको आली घ्यायला. बायको आली घ्यायला, बायकोले घ्यायला आली. बरं बरं, मेथी पराठे करा. ओ my, आता बरं बरं, मेथीचे पराठे करू का? चालते चालते. मेथीचे पराठे करू का पालकाचे धपाटे करू, सांगा लवकर. मला तर मेथीचे पराठेपेक्षा पालकाचे धपाटे आवडतात, लय टेस्टी बनतात. मेथीचे पराठे तर ते थोडेसे कडसळ लागतात, पण पालकाचे धपाटे लय खास होतात. जय भीम रोनक ताई, जय भीम रतिका ताई, बोलो कशी आहे? सासरवाडी म्हणजे उसाची वाडी. ओहो, सासरवाडी म्हणजे उसाची वाडी. साखरेचं काही कमीच प्रमाण नाही मग तर. वा, मला पाठवतो बा साखर गिकर. हा, झाली बरं माझ्या घरची खतम साखर. हा, एक तर चहा गी करा लागते लय जणायले. लाडाचा जवळ आला सासरवाडीला. मी तेच तर म्हटलं बाप्पा, मी तेच म्हणून राहिली, लाडाचं जवाई गेलाय सासरवाडीला. भारत दादाची बाप्पा, हा वा वा चालू असेल. जवाई बुवा, जवाई बुवा, जवाई बुवा. काय म्हणता लाडाचं? जय भीम रोनक ताई, जय भीम. गाणे म्हणा की हो माय. असं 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 असं. ओ मामान मामीन, मामान मामीन निरोप धाडीला. ओ मामान मामीन, मामा काय पुढे निरोप धाडीला. आणि लाडाचं जवाई गेलाय सासरवाडीला. आणि मेथीची भाजी करा मागून सासूला, करून मागा सासूला लाडीला. गेले का रे गडे हो सगळे? दिसून नाही राहिले का मी? सांगा. जाऊन जाऊ दे गेला सासरवाडीला, होऊन जाऊ दे गेला सासरवाडीला. हो, होऊन जाऊ दे सासरवाडीला गेले. मैं कंचना दिख रही हूँ क्या रे भैया जी? सांगो, कोण कोण आहे उपस्थितीमध्ये सध्या सांगा. कोण आहे कोण गेलं काही समजून नाही राहिलं बरं मले. लाईन गेली. लाईनले काय झालं काय माहीत लेकाची. आता सोमवारी असेच करणार आहे. लाईन सकाळी पासून जाते तर संध्याकाळी 6 वाजताच लाईन डायरेक्ट येते सोमवारी. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अजिबातही लाईन नाही राहत. काय म्हणतात? होऊन जाऊ दे गेला. अ प्रयाचे पप्पा, अ इकडे, अ इकडे, हो अ फोन आणा ना हो वा इकडे.
बोला. झाला.
रेंज गेली आहे का? रेंज अंधेरा कायम है रहे हो, अंधेरा कायम रहे. लाईट गेली ना हो म्हणून.
गेली आता गेली.
गेली होती नाही, जायलाच आहे. पा कशी झाली मी.
हा.
मेरा प्रयास आया तो लाईन आई. मला दे ना तुमचं.
कोण आहेस तू?
तुझी माय, तुझी जन्मदाती माय. या खायला.
त्याला बंद कर तिकडलं.
म्हणजे ते उघडत नाही यार. अप्पा उघडा आपण.
रेंज गेली आहे का? दिसत नाही. आता आता दिसते का? जाऊ द्या, खा. काय खाताय हो माय? माझ्या लेकराने का नाही ते हे आणलं, बालाजी बालाजी शेवमुरमुरा असते तो बालाजीचा. दिल तो बच्चा आहे जी, आहे की नाही बरं? माणूस किती मोठं झालं तर खायला मन होते का नाही, म्हणून खाऊ राहिली लेकराच्या इथून घेऊन. चला, काय म्हणता पुढे? कमेंट पडे, हा कमेंट पडे बरं. आणि काय म्हणता पुढे? अमर मिस्टर इंडिया. हो मस्त, हा मिस्टर इंडिया झाली होती मी, अगदी बरोबर आहे. ताई बाय बाय. बरं बाय बाय भारत दादा, bye bye. Bye bye miss, good night. जेवण अनिल कुठून आले लाईव्ह मध्ये? प्रयास, अरे लाईना फोन आण रे. हम पी रहे हैं, आप येऊन जाओ. हम चाय पी रहे हैं, अभी येऊन जाओ. आ जाओ क्या मैं भाग भाग के, भाग भाग के, पै पै के. भीम सैनिक अनिल.
जाऊ.
संजू भाऊ, पेस्ट्री पाठवली वा तुम्ही ना तर. एक मिनिट दे दो. चला, करत राहा कमेंट पुढे पण.
चला वाच करा कमेंट.
ठीक आहे.
चल.
टाकू दे मग पाहायला नाही.
तेच आहे. बोला संजू भाऊ, काय म्हणता? ओ ओ पिणे को धावत पयत आओ. बरं बरं बरं. हो हो ओ ओ हो हो, पयत पयत धावत पयत धावत चाय पिणे को.
हॅलो.
दिवसभर थंडी वाजते, रातभर थंडी वाजते, काय करा, कुकडे जावा या थंडीपासून वाचाले.
आहेत का किती वाजता?
कोणाकोणाची इकडे जास्त थंडी आहे सांगा लवकर पटपट कमेंटा करून.
बरं बरं, विचारतो.
तुमच्याकडे लय थंडी आहे का? संजय भाऊ नमस्कार म्हणता. बरोबर.
बरं.
हम्म हम्म हम्म. चला पुढे.
हो हो.
संजू भाऊ नमस्कार. हो हो रतिका ताई या टूप घेऊन आली पाहिजे संजू भाऊ.
अरे ते गाडगेचा फोन आला होता.
कोणा? गाडगे सरांचा?
हो, ते म्हणे की ताई मॅडम येऊ शकतात का आता?
काय म्हणतात? कधी? कुठं?
तिथंच केंद्रावर.
काय आहे?
ते कालच्या मॅडम आल्या म्हणतात.
कालच्या मॅडम आला त्या याच्यासाठी का?
हो.
हो का? किती वाजेपर्यंत यावं लागतं म्हणा?
आता 10 मिनिटात या म्हणतात.
10 मिनिटामध्ये?
हं.
कालच्या मॅडम म्हणजे?
ते काल फोन लावला होता ना ते त्या मॅडमला.
हां. हां.
ते मॅडम चल चल मग.
मग आता अशीच येते, ड्रेस वगैरे काही बदलत नाही मग?
हं, हं,
चालेल ना? बरं ठीक आहे. यूट्यूब फॅमिली, सॉरी, मी इथंच लाईव्ह बंद करते कारण की मला अर्जंट बाहेर जायचं आहे. तर अर्जंट म्हणजे अत्यंत अर्जंट जायचं आहे, तर त्यासाठी मी आता काही थांबू शकत नाही. मी परत संध्याकाळी जर झालं, रात्री जर झालं लवकर लाईव्हमध्ये येणार तर येणारच. वरची नाही जाऊ द्या संजू भाऊ, काही वाचा नाही लागत ते कमेंट. आणि काय म्हणता शुभम पोले हे हरभऱ्याची भाजी बनवायची की काय? हरभऱ्याची भाजी नाही आहे, हे आहे ना मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी. अनिल भाऊ नमस्कार, नमस्कार. रोशनीताई नमस्कार. हो माय हो रोशनीताई नमस्कार. नमस्कार दादा नमस्कार. आणि चला पुढे संजू भाऊ चला. बरं संजू भाऊ, रुपेश दादा, मला अर्जंट थोडं बाहेर जायचं आहे आणि थोडं मीटिंगसाठी बाहेर जायचं आहे, तर त्यासाठी माझं काही सध्या लाईव्हमध्ये बोलणं होत नाही, सॉरी. पण ते जास्तच महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे मी लाईव्ह इथंच बंद करते आणि रात्री जर लवकर आली तर मी लाईव्हमध्ये येते. चला तर बाय. मला 10 मिनटामध्ये, 10-15 मिनटामध्ये तिथं पोहोचावं लागते. चला बाय बाय. अरे देवा.